यादवांच्या स्वप्नात आला राम. 22 जानेवारीला राम अयोध्येत येणार नाही, तेजप्रताप यादवांचा खळबळजनक दावा.
जिस दिन 22 तारीख को कर रहा उसी दिन राम जी आएंगे, नहीं आएंगे उस दिन राम जी। हमको सपना दिए
पाहिलत का Tejpratap Yadav काय सांगतायत? 22 जानेवारीला अयोध्येत भव्य राम मंदिराचं उद्घाटन होतंय. अयोध्या में राम आएंगे असं भाजप आणि हिंदुत्ववादी संघटनांकडनं सांगितलं जात आहे. मात्र भगवान श्रीराम अयोध्येला येणार नाहीत, रामानंच आपल्या स्वप्नात येऊन हे सांगितल्याचा दावा बिहारचे पर्यावरण मंत्री आणि लालू प्रसाद यादवांचे चिरंजीव Tejpratap Yadav यांनी केलाय.
कि राम जी कहीं भी जाएं, वो जरूरी है कि जिस दिन 22 तारीख को कर रहा उसी दिन राम जी आएंगे, नहीं आएंगे उस दिन राम जी। हमको सपना दिए। चार शंकराचार्य हैं, उनको भी सपना आया है, हमको भी सपना में आए हैं राम जी। हमको तो सपना में आके राम जी खुद बोले हैं ये सब ढोंग कर रहा, हम उस दिन आई भी नहीं करेंगे।
अयोध्येतील राम मंदिर प्राणप्रतिष्ठा सोहळ्याला उपस्थित राहण्यावरून सध्या देशातलं राजकारण तापलंय. काँग्रेसच्या नेत्यांनी राम मंदिर सोहळ्याला उपस्थित राहणार नसल्याचं स्पष्ट केलंय. 4 पैकी 2 शंकराचार्यांनीही या सोहळ्याला उपस्थित राहणार नसल्याचं सांगितलंय. मंदिराचं बांधकाम अर्धवट असल्यानं प्राणप्रतिष्ठा करू नये अशी काँग्रेस आणि शंकराचार्यांची भूमिका आहे. त्यावरून काँग्रेस नेते आणि शंकराचार्यांवरही टीकेची झोड उठली आहे. आता तेजप्रताप यादवांच्या वक्तव्यामुळे या वादात नवीन भर पडली आहे. अर्धवट उभारलेल्या राम मंदिराचं उद्घाटन लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर घाईघाईनं केलं जात असल्याचा आरोप विरोधकांकडून केला जातोय. तर हा राजकीय नाही तर धार्मिक कार्यक्रम असल्याचा दावा भाजपकडून केला जातोय. अयोध्येत ढोंग सुरू असल्याचं तेजप्रताप यादवांनी म्हटलंय. आता भगवान श्रीराम स्वप्नात आल्याचा तेजप्रताप यादवांचा दावा राजकारण आहे की ढोंग, भगवान श्रीरामच जाणे. ब्युरो रिपोर्ट, Zee 24 Taas.